morning friends this topic is past continuous tense past continuous tense mhanje apurna apurna kark definition past continuous tense is, uh, is shows us that shows us that the action was already in progress and at, at the certain time at the certain time at the certain time in the past manjay, क्रिया भूतकाळात सुरू होती हे हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो या काळाचा उपयोग होतो सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस वर प्लस आय प्लस आय एन जी प्लस ऑब्जेक्ट थँक्यू पास्ट कंटिन्युअस टेन्स व्हॉट इज पास्ट कंटिन्युअस टेन्स पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण ऑलरेडी इन प्रोग्रेस ऍट ऍट अ सर्टन टाइम इन द पास्ट म्हणजे क्रिया भूतकाळात सुरू सुरू होती हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस टू बी टू बी चे भूतकाली रू प्लस वर प्लस आय एन जी प्लस ऑब्जेक्ट थँक्यू गुड मॉर्निंग फ्रेंड्स टुडेज टॉपिक इज पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे अपूर्ण भूतकाळ आता आपण बघूया डेफिनेशन पास्ट कंटीन्यूअस टेन्स शोज अस रिले शोज अस ऍक्शन शोज अस ऍक्शन वाज रिलेशन शोज अस वाज रिलेशन इन द पास्ट म्हणजे क्रिया भूतकाळात सुरू होती हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो फॉर्म्युला सब्जेक्ट

तुम्ही चे भूतकाली रूप प्लस वर प्लस आयएनजी प्लस आणि प्लस ऑब्जेक्ट थँक यू पास्ट कंटीन्यूअस टेन्स व्हाट इज पास्ट कंटीन्यूअस टेन्स पास्ट कंटीन्यूअस टेन्स म्हणजे काय पास्ट is past continuous tense. So what what is past continuous tense? Past continuous tense means a uh, putnabud. Past continuous tense, past continuous tense, that uh, past continuous tense shows us that the action was uh, alre already in progressive progressive. Progressive continuous tense, past continuous tense. पास्ट कंटीन्यूअस टेंस पास्ट कंटीन्यूअस टेंस मध्ये अपूर्ण भूतकाळ क्रिया घडायला सुरू होती हे सांगण्यासाठी या वाक्याचा उपयोग होतो सब्जेक्ट प्लस वॉज वेर प्लस टू बी चे खाली रूप प्लस वर् प्लस आयएनजी प्लस ऑब्जेक्ट थँक्यू पास्ट कंटीन्यूअस टेंस अपूर्ण भूतकाळ पास्ट कंटीन्यूअस टेंस शोस शोस अस द ऍक्शन द द द इन इन प्रोग्रेस अँड म्हणजे क्रिया क्रिया भूतकाळात चालू आहे हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस व जर प्लस व्हॉझवेअर प्लस टू बीचे भूतकाळी बुक प्लस बी वर्क प्लस जी प्लस ऑब्जेक्ट हे पास कंटिन्यू नव्हत म्हणजे अपूर्ण भूतकाळ क्रिया क्रिया भूतकाळा चालू होते हे सांगण्यासाठी हे सांगण्यासाठी या काळाचा उपयोग होतो फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस वॉजवेअर प्लस टू बीचे भूतकाळी रूप वर्क प्लस आय टी प्लस ऑब्जेक्ट म्हणून हेलो फ्रेंड्स टुडे टॉपिक इज पास्ट कंटीन्यूअस टेंस ओ व्हाट इज पास्ट कंटीन्यूअस टेंस फक्त ती क्रिया जी करत चालू असेल ती दाखवण्यासाठी या वापर करतो आणि फोटो फार्मूला सब्जेक्ट प्लस वॉज वर प्लस टू बी अस आय एम पास्ट लागते for pl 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 plus ing plus object thank you past continuous tense past continuous tense mande apurna bhut past past continuous tense shows us that the action that the action already already and progress already and progress in the at a

ये मुन मुन क्याड़ा जो

या काळचा उपयोग होतो फार्मूला सब्जेक्ट प्लस वाज वेयर टू बी या क्रियापदात टू बी या सहायक क्रियापदाचे भूतकाळी रूप बी वर प्लस आईएनजी प्लस ऑब्जेक्ट थैंक यू